नमस्कार मंडळी स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे श्रावण मासनिमित्त शिवशंकराचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व नवनवीन भक्तिभजनाचा लाभ घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील धन्यवाद चालून आले तुझ्या गाठा पायी मोडला सकाटा सोडून दिला चारी वाटा शिव शंकरा आज मला बेटा। शिव शंकरा आज मला भेटा, भेटा। चालून आले तू जगाटा गाटा पायी मोडलास काटा चालून आले तू गाटा। पायी मोडलास काटा सोडून दिला चारी वाटा शिव शंकरा आज मला बेटा शिव शंकरा आज मला बेटा अंगी भस्म लावलेला गळामध्ये रुद्राक्ष माळा अंगी भस्म लावलेला गळामध्ये रुद्राक्ष माळा कपाळी चंद्र शिव शंकरा आज मला भेटा शिव शंकरा आज मला चालून घाटा पायी मोडलास काटा चालून आल तू घाटा पायी मोडलास काटा सोडून दिला चारी शिव शंकरा आज मला भेटा शिव शंकरा आज मला भेटा गंगा ठेवली मस्तकी रूपार धांगे पार्वती गंगा ठेवली मस्तकी रूपार धांगे पार्वती पुढे शोभे हो गणपती शंकरा आज मला भेटा शिव शंकरा आज मला भेटा चालून आले तुझ्या गाटा पायी मोडला सकाटा सोडून दिला चारी वाटा शिवशंकरा आज मला भेटा शिव शंकर आज मला भेटा नंदी असे वाहनाला कानी कुंडल शोभा नंदी असे वाहनाला कानी कुंडल शोभा हाते वाज त्रिशूल डमरू शिव शंकरा आज मला बेटा शंकरा, आज मला बेटा चालून आल तू जगाटा पायी मोडलास काटा आले तुझ्या घाटा पायी मोडला दिला चारी वाटा शिव शंकरा आज मला भेटा शिव शंकरा आज मला भेटा शिवदास सविनावी तू आता दर्शन दावी गुरु नाथा चरणी ठेवी ला माथा शिव शंकरा आज मला बेटा शिव शंकरा आज मला बेटा चालून आले तुझा गाटा पायी मोडलस काटा सोडून दिला चाडी वाटा शिव शंकरा आज मला भेटा शंकरा आज मला भेटा शंकरा आज मला भेटा धन्यवाद